नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. सिनेमात पोटाशी उशी बांधून एखाद्या नटीचं डोहाळे जेवण जसं साजरं केलं जातं, तद्वत खोटं खोटं वक्तव्य बहुतेक वेळा त्या संजय राऊत यांचं असतं. पण यावेळी जे त्यांनी वक्तव्य केलं आहे ते खळबळजनक आहे. किंबहुना त्यात तथ्य असावं हे देखील सतत वाटतं आहे. कारण नितीन गडकरी आणि संजय राऊत, उद्धव ठाकरे यांचे आपापसातले मधुर संबंध, त्यामुळे संजय राऊत यांच्या खांद्यावर कदाचित गडकरी यांनी बंदूक ठेवलेली असावी असं त्या वक्तव्यावरून, त्या बोलण्यावरून वाटत राहतं. अलीकडे संजय राऊत म्हणाले की नितीन गडकरी यांच्या विरोधात लोकसभा निवडणुकीमध्ये त्या नागपूरमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे विकास ठाकरे यांना थेट मोदी, शहा आणि फडणवीस यांनी मदत केली, सहकार्य केले. हा आरोप जेव्हा राऊतांनी केला तेव्हा विशेषतः राज्यातल्या महाआघाडीमध्ये, भारतीय जनता पक्षात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वर्तुळात मोठी खळबळ माजलेली आहे. वास्तविक इतर वेळी राऊत यांचं बोलणं किंवा त्यांचं एखादं स्टेटमेंट म्हणजे लांडगा आला रे आला पद्धतीचं असतं, त्यामुळे ते कोणी सिरियसली घेत नाही. त्या दिवसापुरतं इतरांचं मनोरंजन होतं. अनेकदा ऐकणारे त्यांचं वक्तव्य हसण्यावरी नेतात. पण यावेळी का कोण जाणे, राऊत यांनी केलेल्या वक्तव्यानं खळबळ उडवून दिलेली आहे. म्हणून मी नेमकी माहिती घेतली की राऊत यांच्या बोलण्यामध्ये, त्यांनी केलेल्या स्टेटमेंटमध्ये किती तथ्य आहे आणि जी माहिती माझ्या कानावर पडली ती नक्कीच विचार करायला लावणारी आहे. विशेषतः शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना माहिती आहे की एखाद्या शेतकऱ्याकडे मारकी गाय असते. त्या मारक्या गायीमुळे तिला गावकरी घाबरतात आणि त्यातून ती मालकाचा फायदा करून देते. म्हणजे मारकी गाय तिला लोक घाबरतात, त्यामुळे ती इतरांच्या शेतात चरून येते आणि भरपूर दूध मालकाला देते. पण या गायीचे दोष असे की ही मारकी गाय प्रसंगी त्या मालकाच्याच बायकोला शिंगावर घेते.
आणि या गायीचे सारे काही गुण सर्वोत्तम, पण ती नको त्या ठिकाणी तोंड घालते. ते कुठे तोंड घालते तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. नितीन गडकरी आणि ती मारकी गाय यात कमालीचं साम्य आहे. म्हणजे गडकरींचं होतं काय की ते प्रसंगी आपल्याच पक्षातल्या नेत्यांना त्या मारक्या गाईसारखं अंगावर घेतात आणि सारं काही विनाकारण गमावून बसतात. दुसरा अत्यंत त्यांचा दुर्गुण म्हणजे ते नको त्यावेळी नको त्या ठिकाणी तोंड उघडतात आणि स्वतःचं राजकीय मोठं नुकसान करून घेतात. या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देखील नेमकं तेच घडलं. गडकरी म्हणाले की मला या निवडणुकीत प्रचाराची अजिबात गरज नाही, माझं काम बघून लोक मला निवडून देतील. आणि नेमका हाच ओव्हर कॉन्फिडन्स त्यांना नडला. म्हणजे एखाद्या <coughs> हुशार विद्यार्थ्याला सोपा वाटणारा पेपर खूप कठीण जावा, नेमकं तेच गडकरींच्या बाबतीत या निवडणुकीमध्ये घडलेलं आहे. गडकरी यांची आस्थागायची अतिमहत्वाकांक्षी भाषा विशेषतः संघ परिवाराला आणि देशातल्या विरोधकांना नक्की आवडते, पण पक्षांतर्गत जे त्यांचे राजकीय विरोधक आहेत, ज्यांची मोठी संख्या आहे, त्या विरोधकांना ती भाषा बोचते. यावेळी नेमकं तेच झालं. गडकरी यांची ही भाषाच त्यांना नडली आणि त्यांचे पक्षांतर्गत विरोधक कदाचित सावध झाले. मित्रांनो, 2019च्या लोकसभा निवडणुकीत गडकरींच्या बाबतीत नेमकं जे घडलं तेच यावेळी देखील घडलं. म्हणजे त्यावेळी देखील त्यांची महत्त्वाकांक्षा लपून राहिली नाही, त्यामुळे त्यांना तुल्यबळ ठरू पाहणारा असा उमेदवार त्यांच्या विरोधात दिला गेला. नाना पटोले यांनी त्यावेळी गडकरींच्या नाकात दम आणला. यावेळी देखील नेमकं तेच घडलं की तुल्यबळ असा उमेदवार गडकरींच्या विरोधात उभा करण्यात आला. विकास ठाकरे यांनी नक्कीच गडकरींना तब्येत ठीक नसताना रणरणत्या उन्हात वणवण भटकायला भाग पाडलं, प्रचार करायला भाग पाडलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की सर्वत्र वंचितचे उमेदवार उभे करण्यात आले आणि ट्रँग्युलर फाईट झाली, पण केवळ नागपुरातून मुद्दाम वंचितचा उमेदवार दिला गेला नाही. आणि प्रकाश आंबेडकर यांची त्या नागपुरातली जी लोकप्रियता आहे किंवा दलित मुस्लिम यांचा मोठा संख्येने मोठा असलेला हा मतदारसंघ, त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनी विकास ठाकरे यांना अगदी उखड पाठिंबा दिला आणि त्यामुळे गडकरींना त्यांचीच भाषा त्यांच्या अंगलट आली. त्यांना सहज सोपा वाटणारा विजय विनाकारण कठीण होत गेला. गडकरींनी बोलून सारं काही गमावलं. नागपूर हे अनेक खेड्यांचं शहर आहे, त्यामुळे नागपुरात कुठलीही बातमी लपून राहत नाही. म्हणजे संदीप जोशी बॅग घेऊन वाराणसीला गेले की रशियाला, हे त्यांच्या केवळ चेहऱ्यांच्या हावभावावरून नागपूरकर ओळखतात. थोडक्यात काय, इथे काही लपून राहत नाही. त्यामुळे गडकरींच्या विरोधात मोदी, शहा आणि फडणवीस यांनी पेरणी केली का, त्यांनी खुबीनं प्रचार केला का, गडकरींचा पराभव करण्यासाठी कंबर कसली होती का, तर त्यावर माझं उत्तर नाही असं आहे. कारण या पद्धतीने जर त्या तिघांनी काही आखणी केली असती तर ते नक्कीच नागपूरकरांच्या लक्षात आलं असतं. मात्र गडकरी यांना त्यांचाच फाजील आत्मविश्वास दरवेळी नडतो. 2014, 2019 आणि आता 2024 तिन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये गडकरी बोलण्यातून सारं काही गमावतात असं मला वारंवार वाटत राहतं. अन्यथा गडकरींना यावेळी देखील वाटणारा सहज सोपा विजय म्हणजे मी 5 लाख मताधिक्यानं सहज विजय होईल, ही गडकरी यांची भाषा मला असं वाटतं की नक्कीच त्यांना यावेळेचा पेपर कठीण गेला आहे. त्यांच्या मनासारखं घडेल असंही नाही आणि गडकरी पराभूत होतील हेही नक्कीच त्यात तथ्य नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लोकसभा निवडणुकीदरम्यान घडलेला आहे, म्हणजे नड्डा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत त्यांचं स्टेटमेंट हे काहीसं वादळी ठरलेलं आहे. आम्हाला संघाची गरज नाही हे त्यांचं वक्तव्य नक्कीच संघ आणि भाजप वर्तुळात अस्वस्थता निर्माण करणार आहे. मित्रांनो, कदाचित संघाचं गडकरींविषयी असलेलं अतीव प्रेम त्यातून हे घडलं की काय अशी शंका मनाला नक्कीच चाटून जाते. आणि यापुढे नेमकं घडणार काय की आपल्या या देशामध्ये प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात, म्हणजे त्या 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 राज्यातलं जे मुख्यालय असतं तिथे संघातून जे प्रचारक असतात त्यातला एक संघटन मंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात तळ ठोकून असतो आणि त्याचं त्या भारतीय जनता पक्षाच्या साऱ्या हालचालींवर बारीक नजर असते, त्याचं त्यात इंटरफेरन्स असतं, मार्गदर्शन असतं, तो वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो, हस्तक्षेप करत असतो. पण मित्रांनो, आता आम्हाला संघाची गरज नाही हे नड्डा यांचं वक्तव्य. याचा सरळ अर्थ असा की यापुढे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात संघातर्फे पाठवला जाणारा जो संघटन मंत्री असतो त्याची नक्की वानवा असेल. यापुढे संघटन मंत्री भारतीय जनता पक्षाचं कार्यालय ॲक्सेप्ट करणार नाही. आणि हे तसं विशेषतः संघ स्वयंसेवकांना किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची जी नाळ संघाशी जोडलेली आहे अशा नेत्यांना देखील ते अस्वस्थ करून सोडणार आहे. शेवटी एकच मित्रांनो, की गडकरी यांना या निवडणुकीत झालेला त्यांच्याच पक्षातला अप्रत्यक्ष विरोध नेमकं हेच सांगतो की गडकरी उगाच पंतप्रधान होण्याच्या भानगडीत पडू नका. कमाईचं जे साधन आहे ते महत्त्वाच्या खात्याचं मंत्रिपद स्वीकारून मोकळे व्हा. मित्रांनो, थोडक्यात काय तर वातावरण गढूळ आहे, पण त्यातून मार्ग निघतील. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.